नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ combine C November 2022. कोणत्या समाजसुधारकाने विधवेशी विवाह केला? 1 गोपाळ गणेश आगरकर, 2 न्यायमूर्ती MG Ranade, 3 Keshavchandra Sen, 4 महर्षी धोंडो केशव कर्वे. तर या PYQचं उत्तर होणार 4 महर्षी धोंडो केशव कर्वे. पुढील PYQ combine C November 2022. अमेरिकेत जाऊन वैद्यकीय शास्त्रातील पदवी मिळवणारी देशातील पहिली भारतीय महिला कोण? 1 सुप्रिया जोशी, 2 आनंदीबाई जोशी, 3 रमाबाई रानडे, 4 अनुताई वाघ. तर या PYQचं उत्तर होणार 2 आनंदीबाई जोशी. पुढील PYQ combine C November 2022. 1918मध्ये मुंबई येथे अस्पृश्यता निवारक परिषदेचे अध्यक्ष कोण होते? 1 छत्रपती शाहू महाराज, 2 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, 3 सयाजीराव गायकवाड, 4 नानाभाई हरिदास. तर या PYQचं उत्तर होणार 3 सयाजीराव गायकवाड. पुढील PYQ combine B October 2022. Doctor Bhau Daji Lad हे कशाचे पुरस्कर्ते होते? 1 स्त्री वृद्धाश्रम, 2 सामाजिक भेदभाव, 3 विधवा पुनर्विवाह, 4 ख्रिस्ती धर्म. तर या PYQचं उत्तर होणार 3 विधवा पुनर्विवाह. पुढील PYQ combine B 2021. Pandita रमाबाईंनी ब्रिटिश सरकारने कोणता किताब दिला होता? 1 कैसरे हिंद, 2 कैसरे हिंदू, 3 केसरे लेडी, 4 इंडियन सुपर लेडी. तर या PYQचं उत्तर होणार 1 केसरे हिंद. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.